व्हिडिओ थोडासा लेट झाला, त्याचं खूप सारे कारण आहेत. आणि या व्हिडिओमध्ये आपण आपण बनवलेला किल्ला कोणता होता, किल्ल्यासाठी कोणी कोणी मदत केली आणि किल्ला बनवण्या बनवण्यामध्ये नंबर तर आला, पण तो किल्ला कोणता आणि त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हाय हॅलो, मी मोनिका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि ह्या हा व्हिडिओ बनवण्याची तयारी आम्ही म्हणजे हा किल्ला बनवण्यासाठी तीन दिवस आम्हाला लागले. आणि किल्ला बनवण्यासाठी जी बेसिक तयारी होती ती आधीच करून घेतली होती. आधीच म्हणण्यापेक्षा दोन तीन म्हणजे जसं आख आखता येईल तसं आखलं आणि जसं प्रयत्न करता येईल तसं केला. छोटे छोटे हातांनी, छोट्या छोट्या बोटांनी कलर देण्याचा प्रयत्न केला. मनमोहक होईल अशा घटना आणि सतना जुळवून त्याचा एक अनोखा रूप तयार केलं गेलं. त्याच्यामध्ये छोटी छोटी मुले म्हणजेच आधी, अंजू आणि मी स्वतः आम्ही असं करून, कारण दिवाळीच्या सुट्टीमध्ये आम्ही थोडंफार असं केलं होतं. मग त्याच्यामध्ये छोट्या छोट्या झोपडी आणि हा किल्ला आम्ही बनवला होता, त्याचं नाव होतं सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग किल्ला हा पाण्यातला असून त्याच्याभोवती एक तटबंदी आहे आणि तटबंदी म्हणण्यापेक्षा त्याला बुरुज म्हणतात. तर सिंधुदुर्ग किल्ल्यावर बावन्न बुरुज आणि पंचेचाळीस दगडी जिने असे म्हटले जातात, ते आहेत आणि खरोखर आहे त्या किल्ल्यावर. आणि हा किल्ला बनवण्यासाठी शिवाजी महाराजांनी खूप सारे रेफर्स बनवून म्हणजे पूर्ण दगडाचा किल्ला आहे, कारण तो पाण्यात येते. आता तुम्हीच सांगा, पाण्यामध्ये असलेला किल्ला मातीचा असणार का? तर नाही. आणि दिवाळीमध्ये कंदील का बनवला जातो याचं रिझन म्हणजे रिझन म्हणजे आपण कोणतं तरी आनंद सेलिब्रेशन करण्यासाठी कोणतंही कारण नसावं असं म्हणतात. पण जेव्हा प्रभू राम म्हणजे राम आपले जेव्हा अयोध्येवरून युद्ध जिंकून येतात तेव्हा त्यांची तो आनंद सेलिब्रेशन करण्यासाठी ते अयोध्यामध्ये केलेला म्हणजे सर्वात मोठा जल्लोष म्हणजे दिवाळी होती. म्हणजे करंजा, चकल्या, शंकरपाळ्या हे सर्व केलं जायचं आणि तेव्हापासून ही परंपराच लागून गेली. आणि मग आपण शिवाजी महाराजांची एक आठवण चांगल्या सणासुदीत केली पाहिजे म्हणून दिवाळीमध्ये किल्ला बनवतात. आणि मातीशी लागलेली ओढ आणि नातं हे कधीच संपू नये अशी म्हटण्या म्हणण्याची एक श आपली एक परंपरा आहे का जी लहान गळ्यांपासून तर मोठ्यांपर्यंत जपत गेली आहे. आणि या बनवण्यासाठी आम्ही खूप सारे रेफर्स घेतलं. फॉर एक्झाम्पल, विहीर बनवली, त्याच्यावर ठेवण्यासाठी एक तटबंदी बनवली, साईटून किल्ल किल्ल्यासाठी उतरण्याचं जिनं, उतरण्यासाठी थोडंफार जेवढं रेफर्स घेता येईल तेवढे घेतले. आणि पाणी साचत नसल्यामुळे आम्ही तिथे सिमेंट वगैरे लावून पूर्ण किल्ला बनवण्याचा प्रयत्न केला. आणि किल्ला बनवण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मातीत म्हणजे मी कधी लहानपणी किल्ला नव्हता बनवला आणि किल्ला कसा बनवतो त्याचा अनुभव म्हणजे मी पहिल्यांदाच जाणवत असेल. कारण लहानपण देगा देवा मुंगी साखराचा रवा असं म्हटलं जातं आहे. म्हणजे लहानपणीचे हे क्षण मला ह्या ह्या दिवसामध्ये जगायला भेटलं हेच माझ्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट होती. कारण म्हणजे मी कधी मातीमध्ये आम्ही खेळलेलो आहेत, खूप सारे खेळायचो, कारण आम्ही कधी घरातच आलो नाही. म्हणजे माती म्हणजे आमच्यासाठी खूप काय असायचं, त्याच्यामध्ये खेळायचो, उठायचो, हेच असायचं. पण किल्ला कधीच बनवली नाही. आणि पहिले असं असायचं, मुलगी आहे म्हणून ती मा किल्ला नको, हे नको, ते नको असं म्हटलं जायचं. त्याच्यामुळं हे जगायला भेटलं हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि किल्ला हा एक छोट्या छोट्या चिमुकल्या मुलांनी केलेला आहे. त्यांना फक्त एक हातभार लावण्याचा प्रयत्न हा माझा असेल, म्हणून मी आनंदी होती की आम्ही एक सक्सेस करण्याच्या मागे छोट्या छोट्या मुलांनी त्यांना मी मदत करू शकले म्हणून ते अजून चांगला क केला असं नाही, तर त्यांनी मला घेतलं म्हणून त्यांचा किल्ला म्हणजे म्हणजे दीदी तू पण करू शकतेस असं त्यांनी मला सांगितलं, म्हणून मी त्यांच्या याच्यामध्ये सहभागी होऊन गेले. आणि मग किल्ल्याला तयारी करता करता किल्ला सुरूही झाला. आणि मग आम्ही समुद्र हवं आहे तर मग त्याच्यामध्ये साईडून पूर्ण हे करून घेतलं, काय तटबंदीसारखं, त्याच्यामध्ये खडे टाकली. खडी याच्यासाठी का समुद्राच्या साईडला मध्ये समुद्र समुद्रामध्ये नारळाची झाडे असतात. नारळाची झाडे म्हटली की जशी खडीचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं. मग खडी लावून घेतली, थोडंफार जागा सेट होत नव्हती ती करून घेतली. असं करता करता करून घेतलं पूर्ण. आणि तुम्हाला माहिती आहे का, समुद्राचा कलर राहण्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये ऑइल पेंट टाकलं होतं, म्हणजे जे आपल्याला विकत भेटते, जे आमच्या घरामध्ये होतं. मग ते आम्ही त्याच्या साहाय्याने ऑइल पेंट टाकून किल्लामध्ये समुद्राच्या पाण्यामध्ये टाकून घेतला. हे तुम्हाला थोडंसं पुढच्या व्हिडिओमध्ये दिसून जाईल.
सहावीला आहेस ना तू? सिंधुदुर्ग किल्ला कोणत्या बेटावर आहे? तो प्रश्न दोघांपैकी ऐकलाय, बोल, कोणत्या बेटावर आहे?
बोल.
वडिलांचं, जिजाऊ महासाहेब यांच्या वडिलांचं नाव सांग.
रखुजी.
लखुजी यादव, लखुजी यादव.
आपलं आडनाव काय आहे?
अरे मग
त्यांचं कोण होतं? लखुजी जाधव.
इकडे बघून बोल. हा, आणि मंत्र पण द्या महाराजांना.
हाट माहितीच आहे ना.
येतील येतील, आता मधल्या ओली परत आलं.
धन्यवाद.
आस्ते आस्ते कदम, आस्ते कदम,
जोरात बोल.
पोरं आहेत ना तुझी?
आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंत, सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 श्रीमंत राजा शिव छत्रपती महाराजांचा.
माहिती का सांगायला कुठला किल्ला आहे तुमचा? हो, मोठा किल्ला आहे.
विजय असो.
हॅलो.
हा, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हम्म. या पुरुषाचं नाव काय? ठीक आहे, ते पुरुषाचं नाव नाही माहिती, पण त्याचं नाव माहिती आहे का तुला? किल्ला बांधायच्या अगोदर कोणाकडे होता? रामजी पाटील. काय?
राम.
रामजी पाटील, लक्षात ठेव. आठवलं?
सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे.
अरे, सोपा प्रश्न. आता परत प्रश्न विचारतो, आता उत्तर दे.
मालवण.
हा, सिंधुदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
सिंधुदुर्ग.
किल्ला पाहण्यासाठी आलेली मुले न्यूज आयफोन एवढी बघायला.
आधी अभ्यास करायला लागल.
डिश एक डिश थांब, पहिल्यांदा डिश भरा का पातळ झाला वाटतं ना.
सेलिब्रेशन.